सर्वांना नमस्कार. तर ट्रिपचा आमचा होता आज तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशी मी माझं आवरून हॉटेलमध्ये बाहेर पडले आणि सकाळी सकाळी या छानशा व्हिडिओ काढत होते. तर या हॉटेलमध्ये आम्ही दोन दिवस थांबणार होतो. तर म्हटलं चला, आजूबाजूचा सीन जो आहे या हॉटेलचा तो तुम्हाला दाखवावा. तर खूप छान अशा छोट्या छोट्या रूम्स होत्या, म्हणजे अगदी डेकोरेटिव्ह केलेल्या होत्या, अशा आवडतील अशा. आणि इथेही खूप सकाळचं वातावरण जे होतं ते असं थंड झालेलं होतं. तर खूप मस्त हा परिसर होता. त्यानंतर रस्त्याने जाताना मी काही शूट केलेले आहेत या छो छोट्या छोट्या व्हिडिओ. तर इथे हे डोंगर बघा ना आणि त्यांच्यावरील झाडं खूप छान आहे. त्यानंतर मध्येच आम्ही थांबलो फोटोशूटसाठी. तर आमची दीदी हे कबुतराला घेऊन फोटो काढत होती. मग मी छोटीशी व्हिडिओ काढली. म्हटलं चला आपण ही व्हिडिओ काढूयात. आणि ते कबूतर पण फार शहाणे होते, मस्त हात केला की हातावर बसायचे. आणि त्यानंतर इथून मी माझ्या दोन लाईव्ह व्हिडिओ घेतल्या होत्या छोट्या छोट्या. इथे आम्ही जेवणासाठी थांबलो होतो आणि पुढचा परिसर पण खूप छान होता. म्हणजे या परिसराला खज्जरचा परिसर आणि मिनी स्वित्झरलँड म्हणून हा ओळखला जातो. तर इथे म्हणजे एकदम पहलगामसारखंच वातावरण वाटलं बरं का मला. आमची दीदी घोड्यावर बसली, त्यानंतर ती थोडीशी आतमध्ये गेली. मला तर खूप भीतीच वाटली, मी जास्त आतमध्ये गेलेच नाही. मी जरा कडेलाच बसले होते. म्हटलं काही वाटलं तर आपण इकडून जायला आपल्याला सोपं पडेल. खूप दूरपर्यंत होता. तर आमच्या दीदीने खूप एन्जॉय केला. या घोड्यावर बसलेली ती ब्लॅक शर्टवाली दिदू आहे आणि मी मस्त बसून तिची शूटिंग काढत होते, छोटे छोटे व्हिडिओ घेत होते. हा स्पॉट होता तो खूप छान होता, म्हणजे बघण्यासारखाच होता, एकदम स्वित्झर्लंडमध्ये आल्यासारखंच वाटलं मला. त्यानंतर मग आम्ही दोघींनी ड्रेस घालून पण फोटोज काढले आणि शॉलचेच ते लोक हे ड्रेस करतात आणि हा हा सगळा साज घालतात. म्हटलं चला आपणही आलोच आहे इथे तर घालून फोटो काढूया. मग त्यानंतर दीदीने इथेही कबुतरं घेऊन फोटो व्हिडिओज घेतल्या आणि छान वाटत होतं. तर मी या छोट्या व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करून पहिल्यांदाच तुम्हाला दाखवत आहे. तर चला बाय बाय. व्हिडिओ आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा, वाटल्यास कमेंट करा.